पुणे जिल्ह्यातील राजगुरूनगर नगर परिषदेच्या निवडणुकीत अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्ष पदाच्या एक उमेदवाराने तर नगरसेवक पदाच्या 40 उमेदवारांनी आपले अर्ज माघारी घेतलेत. त्यामुळे आता नगराध्यक्ष पदासाठी 5 उमेदवार आणि नगरसेवकांच्या 18 जागांसाठी 56 उमेदवार रिंगणात राहिलेत. तर 3 नगरसेवकांच्या जागा बिनविरोध झाल्या असून 26 तारखेला सकाळी 11 वाजता उमेदवारांना चिन्हवाटप करण्यात येणार आहे. राजगुरूनगर नगर परिषदेमध्ये महायुतीतील तिन्ही पक्ष आमनेसामने निवडणूक लढवत आहेत, तर महाविकास आघाडीने एकत्र येत आपला उमेदवार दिलेला आहे. भाजपा, शिंदे शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीकडून ठाकरेंची शिवसेना अध्यक्षपदासाठी आमने सामने आले आहेत. नगराध्यक्षपद उमेदवार सर्वसाधारण असून महायुतीतील तिन्ही पक्ष आमने सामने तर महाविकास आघाडीकडून ठाकरेच्या शिवसेनेला उमेदवारी देण्यात आली आहे. राजगुरूनगर नगर परिषदेत नगराध्यक्ष पदासाठी कोणाकोणात लढत होणार आहे यावर एक नजर टाकूयात. भाजपाच्या वतीने शिवाजी मांदळे, शिवसेना शिंदे गटाच्या वतीने मंगेश गुंडाळ, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने किरण आहेर, शिवसेना ठाकरे सेनेच्या वतीने बापूसाहेब थिगळे आणि अपक्ष गणेश कुमार इंगवले आहेत. खेड आळंदी विधानसभेचे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील, भोसरी विधानसभेचे भाजपचे आमदार आणि उत्तर पुणे जिल्ह्याचे प्रभारी महेश लांडगे, खेड आळंदीचे ठाकरेच्या शिवसेनेचे विद्यमान आमदार बाबाजी काळे आणि शिंदे शिवसेनेचे नेते माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख यांची या निवडणुकीत प्रतिष्ठा पणाला लागणार आहे.